भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमाने स्पष्ट करण्यात आले आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमाने स्पष्ट करण्यात आले आहे? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 2 कलम 12 ते कलम 35. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क हे कलम 12 ते 35 या कलमाने स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, संघराज्य व त्याचे क्षेत्र हे कलम 1 ते कलम 4 दरम्यान स्पष्ट करण्यात आले आहे आणि नागरिकत्व हे कलम 5 ते कलम 11 दरम्यान स्पष्ट करण्यात आले आहे. मूलभूत हक्क हे कलम 12 ते कलम 35 दरम्यान स्पष्ट करण्यात आले आहे आणि मार्गदर्शन तत्वे हे कलम 36 ते कलम 51 दरम्यान स्पष्ट करण्यात आले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान किती असतो? माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान किती असतो? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 3 37 अंश सेल्सिअस. माणसाच्या शरीराचे सर्वसामान्य तापमान हे 37 अंश सेल्सिअस एवढे असतो. पुढील प्रश्न आहे, ऑर्निथोलॉजी हे शास्त्र कशाशी संबंधित आहे? ऑर्निथोलॉजी हे शास्त्र कशाशी संबंधित आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 2 पक्षी अभ्यास. ऑर्निथोलॉजी हे शास्त्र पक्षी अभ्यासाशी संबंधित आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, हाडाच्या अभ्यासाला ऑस्टिओलॉजी असे म्हणले जाते, फुलाच्या अभ्यासाला अँथोलॉजी असे म्हणले जाते आणि जीवाणूच्या अभ्यासाला बॅक्टेरियोलॉजी असे म्हणले जाते. लक्षात असू द्या मित्रांनो, खूपच महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेकदा या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात? मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 1 46. मानवामध्ये एकूण 46 गुणसूत्रे असतात. तसेच मित्रांनो मानवामध्ये गुणसूत्राच्या 23 जोड्या म्हणजेच एकूण 46 गुणसूत्र असतात. लक्षात असू द्या मित्रांनो, कन्फ्युजन होण्याचा पार्ट आहे. मानवामध्ये गुणसूत्राच्या जोड्या 23 असतात आणि एकूण गुणसूत्रे हे 46 असतात. लक्षात असू द्या. पुढील प्रश्न आहे, पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर प्रामुख्याने परिणाम होतो? पोलिओमुळे शरीराच्या कोणत्या भागावर प्रामुख्याने परिणाम होतो? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 4 मज्जासंस्था. पोलिओमुळे शरीराच्या मज्जासंस्था या भागावर प्रामुख्याने परिणाम होतो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 कोयना. महाराष्ट्रातील कोयना हा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. पुढील प्रश्न आहे, ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 4 सितांबर. ओझोन वायूचा थर हा वातावरणाच्या सितांबर या थरात आढळतो. पुढील प्रश्न आहे, भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आहे? भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी किती टक्के साठा महाराष्ट्रात आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 3 20. भारतातील लोह खनिजाच्या एकूण साठ्यापैकी एकूण 20% साठा महाराष्ट्रात आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या झाडाचे लाकूड आग पेटाच्या काड्या बनविण्यास वापरले जाते? कोणत्या झाडाचे लाकूड आग पेटाच्या काड्या बनविण्यास वापरले जाते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 3 पॉपलर. पॉपलर या झाडाचे लाकूड आग पेटाच्या काड्या बनविण्यास वापरले जाते. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी कोणती? भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी कोणती? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 1 औरंगाबाद. भारतातील पहिली औद्योगिक स्मार्ट सिटी हे औरंगाबाद हे शहर आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मृतिप्रित्यर्थ नोबेल पुरस्कार दिला जातो? कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मृतिप्रित्यर्थ नोबेल पुरस्कार दिला जातो? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर option 4 Alfred Nobel. Alfred Nobel या शास्त्रज्ञाच्या स्मृतिप्रित्यर्थ नोबेल पुरस्कार दिला जातो. तसेच मित्रांनो, नोबेल पुरस्काराबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. नोबेल पुरस्कार हा एका वेळी जास्तीत जास्त 3 व्यक्तींना विभागून दिला जातो. तसेच मित्रांनो, नोबेल पुरस्काराची स्थापना 1901 साली झालेली आहे आणि नोबेल पुरस्कार हा अल्फ्रेड नोबेल यांच्या सन्मानार्थ दिला जातो आणि याचे वितरण दरवर्षी 10 डिसेंबरलाच केला जातो. तसेच या पुरस्काराचे ठिकाण आहे स्टॉकहोम, स्वीडन या देशामध्ये. आणि मित्रांनो, नोबेल पुरस्कार हा मरणोत्तर दिला जात नाही. लक्षात असू द्या मित्रांनो, खूपच महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेकदा या टॉपिकवर सुद्धा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 महात्मा गांधी. महात्मा गांधी या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही. तसेच मित्रांनो, भारतरत्न या पुरस्काराबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया.
भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात 2 जानेवारी 1954 साली झाली आणि याचे वितरण 26 जानेवारीलाच केला जातो. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. आतापर्यंत 48 व्यक्तींना हा पुरस्कार दिला आहे, लक्षात असू द्या. तसेच JRD Tata यांना 1992 साली भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. लता मंगेशकर यांना 2001 साली भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांना 1997 साली हा पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंत सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार हे महाराष्ट्र राज्याला 8 आणि उत्तर प्रदेश या राज्याला 8 असे देण्यात आलेले आहे. लक्षात असू द्या मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा, नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यायचे असेल तर या व्हिडिओच्या शेवटी या प्रश्नाचे उत्तर सांगितलेले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पुढील प्रश्न आहे, नीती आयोग म्हणजे नेमके काय? नीती आयोग म्हणजे नेमके काय? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न MPSC ने सुद्धा अनेक वेळा विचारलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर option 1 National Institution for Transforming India. तसेच मित्रांनो, नीती आयोगाबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015 साली झालेली आहे आणि याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडणार आहे? भारतातील पहिली बुलेट ट्रेन खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडणार आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 मुंबई अहमदाबाद. भारतातील पहिली बुलेट ट्रेन हे मुंबई अहमदाबाद या दोन शहरांना जोडणार आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, बुलेट ट्रेनची घोषणा हे 2017 साली झालेली होती आणि अंदाजे सुरुवात हे 2026 सालापासून होणार आहे. याचे मार्ग असणार आहे अहमदाबाद ते मुंबई आणि याचे अंतर असणार आहे 508 किलोमीटर. पुढील प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक मुंबईत कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक मुंबईत कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर option 1 Indu mill. Doctor Babasaheb Ambedkar यांचे भव्य स्मारक मुंबईत इंदू मिल या ठिकाणी प्रस्तावित आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 रमेश बेस. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल हे रमेश बेस हे आहेत. पुढील प्रश्न आहे, महिला IPL 2023 खालीलपैकी कोणी जिंकली? महिला IPL 2023 खालीलपैकी कोणी जिंकली? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 मुंबई इंडियन्स. महिला IPL 2023 हे मुंबई इंडियन्स या टीमने जिंकलेली आहे. तसेच मित्रांनो, महिला IPL 2023 बद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. महिला IPL 2023 चे ठिकाण होतं ब्रेबॉर्न स्टेडियम आणि याची आवृत्ती होती पहिली. विजेता संघ आहे मुंबई इंडियन्स आणि उपविजेता संघ आहे दिल्ली कॅपिटल. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेकदा या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, ठाण्याचे सध्याचे पालकमंत्री कोण आहेत? ठाण्याचे सध्याचे पालकमंत्री कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 शंभूराजे देसाई. ठाण्याचे सध्याचे पालकमंत्री हे शंभूराजे देसाई हे आहेत. पुढील प्रश्न आहे, आंध्र प्रदेश या राज्याची नवीन राजधानी कोणती? आंध्र प्रदेश या राज्याची नवीन राजधानी कोणती? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 विशाखापट्टणम. आंध्र प्रदेश या राज्याची नवीन राजधानी हे विशाखापट्टणम आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांनी 21 जानेवारी 2023 रोजी नवीन राजधानीची घोषणा केली. जुनी राजधानी हे अमरावती होती, तर आता नवीन राजधानी हे विशाखापट्टणम आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते? महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून ओळखले जाणारे मासिक कोणते? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा पोलीस भरतीच्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 दक्षता. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून दक्षता मासिकला ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? खालीलपैकी कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 जस्त. जस्त हा धातू लोखंडाचे गंजणे रोखतो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यवृक्ष कोणता आहे? महाराष्ट्र राज्यवृक्ष कोणता आहे? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 आंबा. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष हे आंबा हे आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, महाराष्ट्राचा राज्यपक्षी हे हरियाल आहे आणि राज्यप्राणी हे शेकरू म्हणजेच खार आहे. राज्य फुलपाखरू हे ब्लू मॉर्मन आहे आणि राज्यफूल हे जारूल हे फूल आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेकदा या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती? महाराष्ट्रात आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 पानझडी. महाराष्ट्रात आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने हे पानझडी वने आहेत. तसेच मित्रांनो, पानझडी आर्द्रवनातील वृक्ष कोणकोणते आहेत हे पण लक्षात असू द्या. चंदन, साग, साल, पळस इत्यादी पानझडी आर्द्रवनातील वृक्ष आहेत. पुढील प्रश्न आहे, कोकणात कोणती वने आढळतात? कोकणात कोणती वने आढळतात? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 उष्णकटिबंधीय सदाहरित वने. कोकणात उष्णकटिबंधीय सदाहरित वने आढळतात. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, कोकण भागात सरासरी पर्जन्यमान हे 2000 मिलीमीटर पेक्षा अधिक आढळतो आणि कोकणातील वनाची उंची हे 60 ते 65 मीटर एवढी असते. तसेच कोकणात आढळणारे वृक्ष प्रकार हे किंजळ, साग, साल, हिरडा, अंजन, बेहडा इत्यादी वृक्ष प्रकार कोकणात आढळतात. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेकदा या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका कोणती बनली? महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका कोणती बनली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 जालना. महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका ही जालना बनलेली आहे. पुढील प्रश्न आहे, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 रावतभट्टा. राजस्थानमधील रावतभट्टा हे अणुविद्युत प्रकल्प आहे. तसेच मित्रांनो, भारतातील अणुविद्युत प्रकल्प कोणकोणते आहेत हे पण लक्षात असू द्या. 1 तारापूर अणुविद्युत प्रकल्प महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. 2 केगा अणुविद्युत प्रकल्प कर्नाटक राज्यामध्ये आहे. 3 काकरापार अणुविद्युत प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये आहे. 4 रावतभट्टा अणुविद्युत प्रकल्प राजस्थान या राज्यामध्ये आहे. 5 नरोरा अणुविद्युत प्रकल्प उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. 6 कल्पक्कम अणुविद्युत प्रकल्प तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, खूपच महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेकदा या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. त्यासाठी मित्रांनो हा टॉपिक तुम्ही नोट डाऊनच करून घ्या. पुढील प्रश्न आहे, शासन आपल्या दारी या राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभ कुठे झाला? शासन आपल्या दारी या राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभ कुठे झाला? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही बघू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 सातारा. शासन आपल्या दारी या राज्यस्तरीय अभियानाचा शुभारंभ सातारा या जिल्ह्यात झालेला आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना जाहीर केली आहे? कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना जाहीर केली आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 कर्नाटक. कर्नाटक या राज्याने महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना जाहीर केली आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य वन विभागाचे मुख्यालय कुठे आहे? महाराष्ट्र राज्य वन विभागाचे मुख्यालय कुठे आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 नागपूर. महाराष्ट्र राज्य वन विभागाचे मुख्यालय हे नागपूर या ठिकाणी आहे. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, महाराष्ट्रातील वनाखालील प्रदेशाची एकूण भूक्षेत्राचे प्रमाण 20.12% एवढे आहे आणि महाराष्ट्रातील सर्वाधिक वनक्षेत्रे हे गडचिरोली या जिल्ह्यातनी आहे, तर महाराष्ट्रात सर्वात कमी वनक्षेत्रे हे लातूर या जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये असं सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी वनक्षेत्रे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो लातूर. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 4 सियाचीन. भारतातील सर्वात लांब हिमनदी हे सियाचीन हे आहे. पुढील प्रश्न आहे, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 अमरावती. मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प हे अमरावती या जिल्ह्यात वसलेला आहे. पुढील प्रश्न आहे, यमुना गंगा नदीचा संगम कुठे होतो? यमुना गंगा नदीचा संगम कुठे होतो? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 अलाहाबाद. यमुना गंगा नदीचा संगम हे अलाहाबाद या ठिकाणी होतो. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणतात? महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणतात? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 गोदावरी. महाराष्ट्रातील गोदावरी नदीला दक्षिण गंगा म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 फिमर. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड हे फिमर हे आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय सैन्य दलाचे सर्वांचे प्रमुख कोण आहेत? भारतीय सैन्य दलाचे सर्वांचे प्रमुख कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 1 राष्ट्रपती. भारतीय सैन्य दलाचे सर्वांचे प्रमुख हे राष्ट्रपती हे आहेत. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.